नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक काळ असा होता की मंत्राला खूप महत्व होतं. त्यानंतरचा काळ आला, तंत्राला खूप महत्व यायला लागलं आणि तंत्राचा वापर व्हायला लागला. कालांतराने यंत्राचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागला. मंत्र, तंत्र, यंत्र या तिन्ही गोष्टी माणसाच्या फायद्याच्या होत्या आणि या तिन्ही गोष्टींनी माणसाला फायदा करून दिला. पण आता जी गोष्ट आहे षडयंत्र, याचा मोठ्या प्रमाणावरती वापर होतो आणि ही माणसाच्या फायद्याची नसून माणसापासून माणूस दूर करण्याचं हे एक तंत्र आहे. त्याला षडयंत्र म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये षडयंत्राशिवाय काहीच चालत नाही. नाहीतर तुमचं मंत्र चालतो, नाही तुमचं तंत्र चालतं, नाही तुमचं यंत्र, फक्त चालतं ते षडयंत्र. म्हणून षडयंत्रापासून सावध. धन्यवाद.